आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचे शासन आदेश जारी, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. जिल्ह्यातील 38 गावांना पुराचा वेढा, 3603 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविलं. कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार गृहनिर्माण संस्थेतील घरांना नोंदणी आणि मुद्रांक शुल्कात सवलत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. आता घडामोडी विस्तारानं. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना मदत करण्याचे शासन आदेश दिले असून आतापर्यंत 1829 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उर्वरित रक्कम येत्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, असंही त्यांनी सांगितलं. आतापर्यंत आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची मदत करण्याचे शासन आदेश काढलेले आहेत. मदत करण्याची प्रक्रिया चालू राहणार असून यापुढेही मदत निधीचे शासकीय आदेश वितरित केले जातील, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पूरग्रस्त भागाचा आढावा घेण्यासाठी राज्याचे मंत्री आणि पालकमंत्र्यांना सांगितलं असल्याचंही ते म्हणाले. अहिल्यानगर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीनं सीना कोळेगाव चांदणी खासापुरी प्रकल्पातून तसेच भोगावती नदीचं पाणी सीना नदीत आल्यानं सोलापूर जिल्ह्यात सीना नदीनं रौद्ररूप धारण केलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नदीकाठच्या 38 गावांना पुराने वेढा पडला आहे. त्यामुळे पुरामध्ये अडकलेल्या 3603 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आलं आहे. हजारो घरे पाण्याखाली गेली आहेत. हजारो हेक्टर पिके झोपल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. सोमवारी रात्री जिल्ह्याच्या 20 मंडलात अतिवृष्टी झाली. त्याचा माढा तालुक्याला अधिक फटका बसला आहे. तिथे एनडीआरएफचे आणि वायुसेनेचे पथक बोलविण्यात आलं होतं. या तालुक्यातील दारफळ येथील 10 जणांना हेलिकॉप्टरनं बाहेर काढण्यात आलं आहे. अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे वाहतुकीवरही परिणाम होत आहे. विजयपूर सोलापूर महामार्गावरील हत्तूर पुलावर पाणी आल्यानं हा महामार्ग बंद ठेवण्यात आला. सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी येथील सीना नदीवरील पुलावरून रात्री 8 वाजता जड वाहनांना बंद ठेवण्यात आला होता. दरम्यान सोलापूर शहरात सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं हाहाकार उडाला. या पावसानं होटगी आणि विजापूर रस्त्यावरील अनेक नगरातील रस्ते पाण्याखाली गेले. अनेक घरात पाणी शिरलं. सोलापुरात 130 वर्षानंतर पहिल्यांदाच या मोसमात 1000 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यापूर्वी 1895 मध्ये शहरात 813 मिलीमीटर पाऊस पडला होता. सोलापूर जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून झालेली अतिवृष्टी आणि नद्याला आलेल्या पुरामुळे शेती पिकांचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्यात ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यानं प्रशासनानं नुकसानीचे सरसगट पंचनामे करण्याबाबतचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल दिले. काल पालकमंत्री गोरे यांनी माढा तालुक्यातील दारफळ सीना, मुंगशी, वडशिंगे, पापनस, म्हैसगाव, निमगाव तसेच करमाळा तालुक्यातील निलज आणि संगोबाचीवाडी या गावांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. तसेच नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला आणि शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळविण्याची प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी त्यांच्या समवेत आमदार अभिजित पाटील उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीनं निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीचा आढावा घेऊन त्यावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी विविध आदेश काढले आहेत. सर्व विभाग प्रमुख आणि तालुकास्तरीय यंत्रणांनी आपले मुख्यालय सोडू नये असे या आदेश देण्यात आले आहेत. पूरग्रस्तांसाठी उभारण्यात आलेल्या निवारा केंद्रामध्ये आरोग्य, महसूल, महावितरण, ग्रामपंचायत अशा विविध विभागाचे प्रत्येकी 2 कर्मचारी 12-12 तासांच्या 2 शिफ्टमध्ये कार्यरत ठेवावेत. डॉक्टर, सिस्टर, सफाई कर्मचारीही कार्यरत ठेवावेत असा आदेशही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील देवस्थानांना पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक ती मदत करावी असं आवाहन केलं आहे. त्यास प्रतिसाद देत पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मानवतावादी भूमिकेतून आणि सामाजिक उत्तरदायित्व म्हणून पूरग्रस्तांना अन्नाचे पॅकेट आणि लाडू प्रसाद वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर नजीक असलेल्या कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेतर्फे उभारण्यात आलेल्या घरांच्या जागेवरील नोंदणी शुल्क आणि मुद्रांक शुल्कात सवलत देण्याचा निर्णय काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानुसार 6,30,73,727 रुपयांचं मुद्रांक शुल्क आणि 2 कोटी 62 लाख रुपयांचं नोंदणी शुल्क माफ होणार आहे. राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं काल जाहीर केला. या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025 या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकांसाठी वापरण्यात येईल. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. त्यावर 14 ऑक्टोबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येणार आहेत. अंतिम मतदार यादी आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी 27 ऑक्टोबर रोजी जाहीर केली जाणार आहे. भारतीय इतिहास विकृत पद्धतीनं मांडून भारताला पारतंत्र्यात ठेवण्याचं षडयंत्र इंग्रजांनी रचलं होतं, परंतु भारतीयांचा जाज्वल्य इतिहास समोर येणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन इतिहास संशोधक डॉक्टर विक्रम संपत यांनी केलं. काल हुतात्मा स्मृती मंदिरात सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळातर्फे आयोजित शारदोत्सव व्याख्यानमालेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. भारतीय इतिहास की पुनर्कल्पना अशा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते व्याख्यानमालेचं उद्घाटन झालं. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूरच्या शिवराय महाराज मठात आज सायंकाळी 5:30 वाजता डॉक्टर स्वाती शहाणे यांचं जागर मातृशक्तीचा या विषयावर व्याख्यान होणार आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि बांगलादेश यांच्यात लढत होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पूरस्थितीत मदत आणि बचाव कार्यासाठी सोलापूरच्या 5 टीम, कोल्हापूरच्या 2 टीम आणि एनडीआरएफच्या 2 टीम कार्यरत आहेत. सोलापूर शहर आणि परिसरात काल पावसानं विश्रांती घेतली, मात्र दिवसभर ढगाळ हवामान होतं, तसंच सूर्यदर्शनही झालं नाही. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 25.9 दशांश, किमान तापमान 22. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचे शासन आदेश जारी, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. जिल्ह्यातील 38 गावांना पुराचा वेढा, 3603 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविलं. कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार गृहनिर्माण संस्थेतील घरांना नोंदणी आणि मुद्रांक शुल्कात सवलत.
आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसाठीची मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.
या कार्यक्रमात.